च्या दोन्ही उमेदवारांसह मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आहे. आज आपण मागच्या पाच सहा महिन्यामध्ये या ठिकाणी मशागत केली, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचला आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये आपण घर केलं आणि त्या निमित्तानं आमच्या पाल जिल्हा परिषद गटामध्ये ह्यावेळेला सर्व मतदारांनी ठरवलंय की ह्यावेळेला आपल्याला परिवर्तन घडवायचे आहे. आणि या परिवर्तनाच्या अनुषंगानं आज महिलांमध्ये जाऊन महिला मेळावे आहे आपण आयोजित केले, त्यांना एक आत्मविश्वास निर्माण करून दिला. त्याच पद्धतीनं बरेचसे प्रवेश आपण भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या काळामध्ये मुंबईमध्ये नेऊन केले. बरीचशी मंडळी आपल्याला विधानसभेला बरोबर आलेली होती, परंतु काही मंडळी राहिली होती, त्यांनी सुद्धा आज मदन भाऊ या ठिकाणी प्रतिनिधित्व करताय म्हटल्यानंतर त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि बरीचशी गावं ही एक मार्गी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आणली आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचं विकासात्मक काम इथून पुढच्या काळामध्ये उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर देवदत्त माने आपले चरेगावचे सरपंच, त्यांची इच्छा होती की जिल्हा परिषदची उमेदवारी मिळाली पाहिजे, पण त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने या ठिकाणी भावांसाठी थांबायचा निर्णय घेतला. त्याच पद्धतीनं पंचायत समितीला सुद्धा उमेदवाराच्या बाबतीत बऱ्यापैकी रस्सीखेच प्रत्येक गणामध्ये होती, परंतु सर्वांनीच सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं एकास एक उमेदवार देण्याचा इथं जास्तीचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि मताचं डिवायडेशन टाळलं गेलं. आज जरी काही मंडळी म्हणत असली परंतु ती विचारानं कधीही आपली नव्हती, त्यामुळे त्यांचा फार विचार करणं हे काय मला एवढं संयुक्तिक वाटत नाही, कारण इथं असणारा प्रत्येक मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या विचारानं प्रेरित होऊन आपल्या बरोबर आलेला आहे. मागच्या सव्वा वर्षापूर्वी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठं परिवर्तन घडवलं आणि या परिवर्तनामध्ये आपल्या सर्वांची मला मोलाची साथ मिळाली. त्यानंतर पार्टीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते, कारण मागच्या सव्वा वर्षामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं आणि एक विकासात्मक गती अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. या पालीच्या खंडोबारायाच्या नगरीमध्ये विधानसभेच्या प्रचाराचा नारळ फोडायला इथं देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री आलेले होते आणि त्यांनी मी त्यावेळेला त्यांच्याकडे एक शब्द मागितला होता की या विभागाचा बऱ्याच वर्षाचा पाणी प्रश्न प्रलंबित आहे, कारण जुने लोकप्रतिनिधी म्हणायचे ताळीमध्ये या ठिकाणी पाणी शिल्लक नाही, पाणी आरक्षित होऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही. पण मी त्यांना सांगितलं की आपल्याला इथं आश्वासन नको आहे, खंडोबाला स्मरून शब्द पाहिजे आम्हाला की या पाल इंदोली उपसा सिंचन योजनेला शंभर मीटर हेडला आम्ही पाणी देऊ. त्या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिला, पण ऍक्च्युली ज्यावेळेला सर्वेक्षण केलं त्यावेळेला जर चोरजवाडीला पाणी न्यायचं असलं तर किमान एकशे पंचेचाळीस मीटर हेडला पाणी न्यावं लागतंय. आज इंदोली उपसा सिंचन योजना एकशे पस्तीस मीटर हेडला न्यावी लागते. त्याच पद्धतीनं तारळी नदीमध्ये इंदोलीच्या तिथं नवीन बॅरेज बांधावं लागतंय. मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित नियोजन करून या ठिकाणी या पाल इंदोली उपसा सिंचन योजनेचा जी काही गती दिली, पाणी आरक्षित करून घेतलं पहिल्यांदा ह्या योजना दोन्ही योजनेसाठी, त्याचं आता सर्वेक्षण झालंय. आणि आता जर इलेक्शन नसतं लागलं तर आता बऱ्यापैकी टेंडरला ह्या योजना आल्या असत्या, परंतु इलेक्शन झाल्यानंतर लवकरच या दोन्ही योजनांचं भूमिपूजन करून या ठिकाणी चोरजवाडी असेल, चोरे या सर्व विभागाला पाणीदार करण्याचं काम या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून करण्याचा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देतो. आज आता पूर्वीचे लोकप्रतिनिधी म्हणतात माझ्या काळात हे प्रस्ताव गेलेले होते, आपण तुमचे त्यावेळेला हात कुणी पकडले होते? पंचवीस वर्ष या ठिकाणी तुम्हाला संधी मिळालेली होती. अगदी जिल्हा परिषद तुमची होती, पंचायत समिती, केंद्रात सरकार, राज्यात सरकार, सर्व ठिकाणी तुमचं सरकार होतं, तुम्ही स्वतः पालकमंत्री होता. मग त्यावेळेला ह्या योजनेचं पाण्याचं आरक्षण का नाही झालं? त्याच पद्धतीनं या योजनेच्या संदर्भात कसलीही गती त्या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. उलट त्यांचे कार्यकर्ते समजून सांगायचे गावात की आपल्याला हे पाणी कसं मिळू शकत नाही, का तर तारळीच्या धरणात पाणी शिल्लक नाही, सगळ्या पाण्याचं वाटप झालंय. अशा पद्धतीनं दिशाभूल करून यांनी या ठिकाणी पंचवीस वर्ष त्यांनी त्यांच्या सर्व बगल बच्चांनी या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघावर राज्य केलं आणि विकासापासून आपल्याला वंचित ठेवलं. आज आम्ही सव्वा वर्षाच्या काळा कालावधीमध्ये जवळपास या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बारा लिफ्ट इरिगेशन स्कीम मंजूर करून आणलेले आहेत. त्यातल्या काय आता पूर्णत्वाच्या दिशेने आहेत, पूर्वी मंजूर होत्या परंतु त्याला गती नव्हती. काही नवीन पाणी आरक्षण केलेलं आहे, काय टेंडर प्रोसेसमध्ये, काय टेंडर होऊन गणेशवाडी सारखी स्कीम या ठिकाणी आता कार्यान्वित होते, त्याचं काम चालू झालेलं आहे. येणाऱ्या तीन तारखेला धनगरवाडीचा टप्पा दोन पूर्ण करतोय. धनगरवाडी टप्पा एक पूर्ण झालेला आहे, हनबरवाडीचा टप्पा एक पूर्ण झाला, तर टप्पा दोनचं टेंडर निघालंय. इलेक्शन झालं की लगेच त्या ठिकाणी ते सुद्धा काम चालू होतं. आज प्रत्येक विभागामध्ये साताऱ्यामध्ये सुद्धा चार योजना आपण मंजूर करून आणलेल्या आहेत आणि त्याचं सुद्धा काम प्रत्यक्षात त्यातल्या दोन योजनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीनं जर मायक्रो प्लॅनिंग केलं तर शंभर टक्के या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आज शेतकऱ्याला न्याय देता येतो आणि शेती पाणी हा विषय फार महत्वाचा आहे. या चोरे विभागाला खरं तर जाणून बुजून दुष्काळी ठेवण्याचं पाप त्यांनी या ठिकाणी केलं. तीच परिस्थिती किवळ विभागाची. आज मी दिवसभर त्या विभागात होतो. आज लोक फार खुश आहेत, म्हणतात गावात तुम्ही यायची सुद्धा गरज नाही, गावाच्या गावा आम्ही ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीला आम्ही मतदान देणार आहे, कारण आम्हाला पाणी दिलं ते भारतीय जनता पार्टीने दिलं आहे. आज तीच परिस्थिती आपल्याला चोरे विभागामध्ये येणाऱ्या दीड वर्षामध्ये तुम्हाला पाणी द्यायचे आपल्याला आणि त्या माध्यमातून हा भाग सुजलाम आणि सुफलाम करायचा त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न चालू आहे. आज खंडोबाच्या नगरीमध्ये बऱ्याच वर्षापासून या रस्त्याचा विषय होता. तात्यांची या सर्वांची मागणी होती की ह्या रस्त्याला कॉन्क्रीट रस्ता झाला पाहिजे. तात्या आता आपण वीस कोटी रुपये सेंट्रल रिझर्व्ह फंडच्या माध्यमातून या रस्त्यासाठी आणले, जिथं आपण बसलोय तो हा सगळा रस्ता आपण कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी करतोय आणि इंदोरीपर्यंत साडेपाच मीटरचा रस्ता करतोय. या ठिकाणी काशीळ पासून तारळ्याला जाणारा रस्ता हॅमच्या माध्यमातून संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आपण करतोय. नागठाण्याच्या बाजूने तारळ्यापर्यंत आपण हॅमच्या माध्यमातून कॉन्क्रीट रस्ता करतोय.